काही कीटकनाशक असे एकत्र जे केले त्यामध्ये काहीतरी युनिकनेस आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमिथोक्झाम हा घटक किंवा आपला जो क्लोरॅन्ट्रिनिलप्लोर आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक, याच्यात काय युनिकनेस आहे? याचा जो फॉर्म्युलेशन आहे तो ZC. ZC फॉर्म्युलेशनचा फायदा खास करून खरीप हंगामात काय होतो, ज्यावेळेस लॅम्बडा सायलोथ्रिन तुम्ही स्वतंत्र घ्यायला जाल तर तुम्हाला 5%चाच लॅम्बडा मिळतो, थायमिथोक्झाम 25%चं मिळतं. म्हणजे 5 आणि 25 जर एकत्र केले तर 30%. आता यामध्ये जर असं कॉम्बिनेशन घेतलं तर 12.5% तुमचं थायमिथोक्झाम आहे आणि 9% तुमचं लॅम्बडा आहे. म्हणजे साधारणपणे तेही कॉम्बिनेशन त्याच दर्जाचं आहे, परंतु ॲडिशनल फायदा ZC formulation आहे. आणि ZCचा फायदा असा आहे, ही जी काही ZC technology ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता आणि जर पिकावर आर्द्रता नसेल तर फवारणी करून जर पाऊस झाला, काहीतरी झिमझिम पाऊस झाला किंवा थोडंफार दव पडलं तर त्याचं काम करण्याची हे वाढते, म्हणजे त्याची जी अभिक्रिया आहे ती खूप फास्ट होते. जर समजा तुम्ही ओल्या प्लॉटमध्ये किंवा ज्याला काय म्हणतो ना पाऊस पडून गेला आणि मग फवारणी केली तरी पण त्याचे परिणाम चांगले मिळतात, जे की तुम्हाला स्वतंत्र लॅम्बडा आणि स्वतंत्र थायमिथोक्झाम देणार नाही ते तुम्हाला इथं मिळेल, किंवा स्वतंत्र क्लोरॅन्ट्रिनिप्रोल आणि स्वतंत्र म्हणजे कराटे आणि कोराजन एकत्र केल्याने मिळणार नाही ते इथं मिळेल.